देशभरात बांधलेल्या अनेक नद्यांची धरणं आणि पूल बांधण्यात भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे देशातील जलसिंचनाच्या अनेक योजना कार्यान्वित झाल्या. विश्वेश्वरय्या यांचे आचार आणि विचार अखंडपणे तेवत ठेवणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, असं मत अधीक्षक अभियंता अभिजित मेत्रे यांनी व्यक्त केलं. राधानगरीमध्ये अभियंता दिन कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी धरण स्थळावर अभियंता दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. अधीक्षक अभियंता अभिजित मेत्रे यांच्या हस्ते स्वयंचलित दरवाजाचं पूजन झालं. यावेळी कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर, उपअभियंता सुरेश खैरे, शिवाजी इंगवले, उपविभागीय अधिकारी प्रवीण पारकर, समीर निरुखे यांच्या उपस्थितीत मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, राजर्षी शाहू महाराज, राधाबाई अक्कासाहेब महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. राधानगरी धरण हे देशातील एक वैशिष्ट्यपूर्ण धरण आहे. धरणाला असलेले स्वयंचलित दरवाजे इतर कुठंच पाहायला मिळत नाहीत. या स्वयंचलित दरवाजाची निर्मिती मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी केली आहे. स्थापत्यशास्त्रातील या यशाचा लौकिक दूरवर पसरलाय. ग्रामीण आणि शहरी भागात त्यांनी अनेक लोकोपयोगी योजना राबवल्या. शासकीय सेवेत असताना अनेक देशांना भेटी देऊन विविध प्रकल्पाचा, धरणांचा अभ्यास करून आपल्या अनुभवाचा फायदा आपल्या देशाला करून दिला, असं अधीक्षक अभियंता अभिजित मेत्रे यांनी सांगितलं. आधुनिक म्हैसूर राज्याचे जनक म्हटल्या जाणाऱ्या मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी आधुनिक भारताची निर्मिती केली आणि देशाला नवं रूप दिलं. त्यांनी अभियांत्रिकी क्षेत्रात असाधारण योगदान दिलंय, जे कोणीही करू शकत नसल्याचं उपविभागीय अधिकारी प्रवीण पारकर यांनी नमूद केलं. कार्यक्रमाला माजी कार्यकारी अभियंता G T Powar, R B Patil, Suryakant Naik, Vinayak Khot, Amol Phalle, Muzammil Navlekar, N S Kamble, Pratik Gaud, Kishor Parit, Shubham Nirmale, Kiran Parkar यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.